नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण एक साडी घेतलेली आहे काठपदराची आणि आपण त्याचा आता सहा ते सात वर्षापर्यंतच्या मुलीसाठी घागरा बनवणार आहोत. तर मी लेंथ घेतलेली आहे ट्वेंटी फाईव्ह इंच लेंथ आहे आणि बरोबर काय करायचं आहे आपल्याला, जेवढं तुमच्या मुलीची कमरेची साईज असेल तेवढं बरोबर टेपने काय करायचं आहे की आठ घड्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे आठ घड्या पाडल्या की आपल्याला असा जर कळीचा जर घागरा शिवायचा असेल तर त्याचा घागरा शिवता येतो. म्हणजे कितीही कंबर असू द्या तुमची, तुम्ही मोठ्या मुलीसाठी शिवत असाल तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता, आता याच्यावर पण तसंच करायचं आणि याची फोर पहिले आपल्याला डबल कपडा ठेवायचा आहे, त्यानंतर तिरपी घडी पाडायची आहे आणि घागऱ्याची जी लेंथ असेल त्या तर त्या लेंथपेक्षा चार इंच कमी आपल्याला हा घेर घ्यायचा आहे. घागऱ्यापेक्षा कमी चार इंच लेंथ जे आहे तर ते आपल्याला इथे ह्या आतल्या घेरची कमी लेंथ ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पण कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे बाहेर सॉरी आतला अस्तर आणि घागऱ्याची कटिंग. तर चला आता आपण मशीनवरती कट करून घेऊया. आता ब्लाऊज पण जो आहे तर तो पण आपण इथे लगेचच कट करून घेणार आहोत. तर मी ब्लाऊजसाठी हा कपडा घेतलेला आहे अस्तरचा. तर मग जेवढी तुमच्या मुलीची छाती असेल आणि जेवढी तुमच्या मुलीची कमर असेल, आता समजा मी पाच ते सात वर्षाच्या मुलीपर्यंत शिवणार आहे तर मग काय करायचं आहे की चार इंच शोल्डर ठेवायचं आहे. त्यातलं दोन इंच आपण गळ्यासाठी वापरणार आहोत, दोन इंच आपलं शोल्डर राहील. तर इथे तुम्ही बघू शकता चार पदरी घडी आपण ठेवून घेतलेली आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपल्याला दोन्हीही सोबतच काढायचं आहे, कारण की नऊ वर्षापर्यंत मुलींना छातीही नसतेच. तर त्यामुळे काय करायचं आहे की छाती म्हणजे छाती आणि पोट त्यात काही अंतर ठेवायचं नाही, व्यवस्थितपणे घ्यायचं. लेंथ तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता, अकरा इंच बारा इंच. तर मी बारा बारा इंच लेंथ ठेवलेली आहे, कारण अजून तो आपल्याला कसाही एक ते दोन वर्ष आपण ते इझिली वापरू शकतो. आणि सात इंचाची छाती ठेवलेली आहे, म्हणजे सात दुने चौदा, चौदा दुने अठ्ठावीस. हा ब्लाऊज तुम्ही कवरही वापरू शकता. जर थोडासा मोठ्या साईजचाच शिवायचा म्हणजे तो ब्लाऊज आपण जेणेकरून खूप काळासाठीही वापरू शकतो आणि पटकन कोणत्या साडीवर यूज करायचा असेल तर तोही यूज करू शकतो, किंवा तिच्यापेक्षा जर मोठी मुलगी असेल तर त्या मुलीसाठीही तुम्ही तो ब्लाऊज युजली वापरू शकता.
तर आता ही बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्हीही कटिंग आपली निघलेली आहे. तर आता बॅक पार्ट तुम्हाला जसं ब्लाऊजचा गळा शिवायचा असेल तर तुम्ही तसा शिवू शकता. आता आपण फ्रंटचा जो गळा आहे तर तो थोडासा स्टार आकारामध्ये शिवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी फ्रंटचा गळा शिवून घेतलेला आहे. आता बॅक गळा जो आहे तर तो मुला पूर्ण नाड्याच म्हणजे बॅक साईडने पूर्ण असं नाड्या लावून बनवायचा आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे की स्क्वेअर सॉरी चौकोन गळ्यामध्येच मी हा गळा इथे कट करून घेणार आहे. तर चला आता आपण हे ब्लाऊज जे आहे तर ते स्टिच करून घेऊया, सॉरी कटिंग करून घेऊया. हा जो पदराचा कपडा आहे तर तो पदराचा कपडा आता आपल्याला यामध्ये ब्लाऊज कटिंग करायचा आहे. जर फ्रेंड्स तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा झाला आपला कटिंगचा व्हिडिओ आणि स्टिचिंगचा जर व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पाहायचा असेल तर प्लीज नक्कीच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ मी टाकेल तर तेव्हा त्याची लिंक ही तुम्हाला लगेच होमवरती तुमच्या दिसेल. मोबाईल मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हालाच येईल. तर आता बॅक पार्ट जो आहे तर तो मला ब्ल्यू कपड्यामध्ये शिवायचा होता, परंतु ब्ल्यू कपड्यामध्ये तो चांगला वाटला नसता, कारण पुढचं वेगळं मागचं वेगळं. तर मग मी काय केलं, पहिले ठेवून बघितलं कसा दिसेल आणि मला ते काही बरं वाटलं नाही. तर मग मी नंतरून काय केलं की साडीचा जो पदर आहे तर त्या साडीच्या पदरामध्येच दोन्हीही जे पार्ट आहे तर ते अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आणि तुम्हाला लास्टला मी दाखवणारच आहे की सॉरी कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही झाल्यावरती घागरा कसा दिसला, माझी मुलगी कशी दिसत होती. मी तिला स्कूलच्या कार्यक्रमासाठीच हा घागरा बनवला होता. ती जाताना पण कशी दिसत होती आणि घरी येताना पण कशी दिसत होती तेही मी या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ प्लीज तुम्ही लास्टपर्यंत नक्कीच पहा. तर आता आपली पूर्ण कटिंग जी आहे तर ती झालेली आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड फॉलो. कोणता लुक आवडला ते नक्की कमेंट करून सांगा.